नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाणे यांच्या आदेशांमुळे जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्यात येत आहे त्यानुसार शुक्रवार दिनांक एकोणतीस रोजी देवळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुंजाळ नगर ते सुभाष नगर परिसरात घरगुती गॅस सिलेंडरमध्ये अवैधरित्या रिफिलिंग करणाऱ्या सेंटरवर नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून कारवाई केली देवळा पोलीस ठाणे हद्दीत नगर परिसरात काही संशयित इसम हे घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापराकरिता वापर होणारे निळे गॅस सिलेंडरमध्ये अवैधरित्या गॅस रिफिलिंग करत असल्याची बातमी स्थानिक पथकास मिळाली होती त्यानुसार पथकातील अधिकारी अंमलदार यांनी या ठिकाणी छापा टाकला असता भागवत कारभारी जाधव हा घरगुती गॅस सिलेंडर मधून व्यापारी गॅस सिलेंडर मध्ये धोकादायक ठरेल अशा पद्धतीने गॅस रिफिलिंग करत होता त्याच्या विरुद्ध देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या कारवाईमध्ये घरगुती वापराचे एकशे एक गॅस सिलेंडर व्यापार वापराचे गॅस सिलेंडर असे एकूण एकशे गॅस सिलेंडर इलेक्ट्रिक वजन काटा गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे दोन पिस्टन पंप व इलेक्ट्रिक मोटर तसेच दोन चारचाकी वाहने असा एकूण अकरा लाख पंधरा हजार चारशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाणे अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव आणि केत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सिर्वे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव हो, तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे पोलीस हवालदार सुधाकर बागुल प्रशांत पाटील सुभाष चोपडा शरद मोगल योगेश कोळी यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा रंगभूमी ऍप डाउनलोड करा व यापोळीच्या जीवनात अपडेट रहा